आयुष्याच्या कोऱ्या कागदावर सजवतात ते सुरेख नक्षी, आयुष्याच्या कोऱ्या कागदावर सजवतात ते सुरेख नक्षी, गुरुच्याच ठाई घडतो शिष्य, गुरुच्याच ठाई घडतो शिष्य, इतिहास आहे साक्षी, इतिहास आहे साक्षी. आयुष्यात आकार, आधार आणि अमर्याद ज्ञान देणाऱ्या तमाम गुरुवर्यांच्या चरणी माझे कोटी कोटी वंदन. नमस्कार, मी कुमारी पठाण माहीन नसीर, इयत्ता दहावी क ची विद्यार्थिनी, आज आपल्या सर्वांच्या समक्ष शिक्षक दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करण्याकरिता उपस्थित आहे. मैत्रिणींनो, गुरुची महती सांगत असताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा, पाहता त्रिलोकी, पाहता त्रिलोकी. अर्थात जसा राजा हा त्याच्या प्रजेमध्ये सर्वश्रेष्ठ असतो, तसाच गुरु हा संत समाजामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. गुरुविन दुसरा कोणताही देव ह्या त्रिलोकामध्ये नाही. मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण येथे एक महत्त्वाचा दिवस साजरा करण्याकरिता जमलेलो आहोत. हा दिवस म्हणजे शिक्षक दिन. हा दिवस दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. भारताचे महान शिक्षक, विचारवंत, भारताचे पहिले उपराष्ट्रपती तर दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करत असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे त्यांच्या आयुष्यात अध्यापनाशी जोडलेले होते. त्यांच्या मित्रांनी आणि सहकाऱ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा हट्ट धरत असता त्यांनी नम्रपणे सांगितले होते की माझा वाढदिवस हा वाढदिवस म्हणून साजरा न करता जर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला ना तर मला अत्यंत आनंद होईल. आणि तेव्हापासून एकोणावीसशे बासष्ट पासून हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावरूनच आपल्या सर्वांना कळते की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शिक्षकांविषयी किती आदर आणि किती सन्मान होता. आणि हा आदर आणि हा सन्मान आपल्या प्रत्येकाला असायला हवा, कारण गुरु हा आपल्या विद्यार्थ्याच्या आयुष्यातील अंधार मिटवतो आणि त्याच्या आयुष्यात ज्ञानाचा दीप प्रज्वलित करत असतो. गुरु हा आपल्या विद्यार्थ्याचा सर्वात मोठा मार्गदर्शक असतो. गुरु हाच आपल्या विद्यार्थ्याला पुस्तकातील पुस्तका पुस्तकातीलच धडे शिकवत नाही, तर तो आपल्या विद्यार्थ्याला संस्कार, शिस्त, प्रामाणिकपणा आणि जबाबदारपणा असे अनेक जीवनातील मूल्य शिकवत असतो. तुम्हाला सर्वांना जपान हा देश माहीत असेल. या देशात कुंफू आणि कराटे या कलेला अनन्य साधारण असे महत्व आहे. या देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला वाटते की आपण कुंफू आणि कराटे या कलेत मास्टर व्हावे. आणि असाच इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणारा ओकायो नावाचा एक मुलगा, त्यालाही कुंफू आणि कराटे शिकण्याची तीव्र इच्छा. एक दिवस शाळेत जात असताना त्याला एक भरधाव कार टक्कर देते आणि तेथे एक मोठा अपघात घडतो. या अपघातात त्याचा एक डावा हात त्याच्या खांद्यापासून वेगळा करावा लागतो. काही महिने हॉस्पिटलमध्ये आणि काही महिने घरी आराम केल्यानंतर तो नियमितपणे शाळेत जायला सुरू करतो. परंतु जसा जसा हा ओकायो मोठा होत होता तसं तसं त्याची कुंफू आणि कराटे शिकण्याची ही इच्छा तीव्र होत होती. तो रोज शाळेतून घरी यायचा आणि त्याच्या आई वडिलांना सांगायचा की मला कुंफू आणि कराटे शिकायचे, तुम्ही मला एका कुंफू आणि कराटेच्या मास्टरकडे घेऊन जा, ते मला कुंफू आणि कराटे शिकवतील. परंतु त्याच्या आई वडिलांना मनात दुःख व्हायचे की ओकायोला तर एक हात नाही, आता हा कुंफू आणि कराटे कसं काय शिकणार? परंतु एक दिवस त्याच्या हट्टापुढे त्यांना नमावं लागतं आणि ते त्याला कुंफू आणि कराटेच्या मास्टरकडे घेऊन जातात. तिथे गेल्यानंतर ते मास्टर त्याला बघतात आणि ओकायोला म्हणतात, तुला कुंफू आणि कराटे शिकायचे, पण तुला तर एक हात नाही. तेव्हा ओकायो त्यांना सांगतो की जरी मला एक हात नसला तरीही मला कुंफू आणि कराटे शिकायचे आणि ते शिकवण्याचे कार्य मात्र तुम्हालाच करायचे. त्याची ही प्रबळ इच्छा बघून त्याचे मास्टर त्याला दुसऱ्या दिवशीपासूनच यायला सांगतात. ओकायो आता ह्या वर्गातही नियमित जायला सुरू करतो. पहिल्याच दिवशी तो जातो तेव्हा त्याचे मास्टर त्याला एक पंच मारण्याची टेक्निक शिकवतात आणि त्या टेक्निकचा त्याला सराव करायला सांगतात. तो त्या टेक्निकचा एक महिना सराव करतो आणि तो बघतो की आपले मास्टर हे वेग विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ट्रिक्स शिकवत आहेत, परंतु मला मात्र आतापर्यंत एकच ट्रिक शिकवली. तो तो त्याच्या मास्टरकडे जातो आणि त्यांना विचारतो की मास्टर, तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ट्रिक शिकवल्या, परंतु मला मात्र एकच ट्रिक शिकवली, तुम्हाला मला दुसऱ्या ट्रिक शिकवायच्या नाही का? तर तेव्हा त्याचे मास्टर त्याला सांगतात, ओकायो, तू पहिले याच पंचमध्ये महारत हासिल कर, मग मी तुला दुसरा ट्रिक शिकवेल. तेव्हा तो ओकायो मनापासून त्या ट्रिकचा, त्या पंचचा सराव करायला लागतो आणि चार पाच वर्ष उलटून जातात. आता या मुलांमधून कुंफू आणि कराटेचा मास्टर निवडण्याची स्पर्धा लागते. या स्पर्धेत ओकायोही सामील होतो. ओकायो या स्पर्धेमध्ये फक्त एकाच पंचच्या प्रॅक्टिसवर उतरलेला असतो. ओकायोची स्पर्धा लागते. पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड ओकायो समोरच्या विरोधी स्पर्धकाला हरवून जिंकतो. परंतु चौथा राऊंड लागल्यावर त्याच्या समोर एक चतुर, बुद्धिमान आणि अत्यंत बलशाली असा स्पर्धक उभा असतो. हा स्पर्धक सामना सुरू झाल्यानंतर त्याच्यावर एक असा अटॅक करतो की त्या अटॅक नंतर ओकायो घायाळ होतो. त्या सामन्याचे रेफरी तो सामना थांबवतात आणि ओकायोकडे जाऊन त्याला म्हणतात, ओकायो, तू या सामन्यातून बाहेर हो, तू खूप घायाळ झालेला आहे, आपण या विरोधी स्पर्धकाला विजेता घोषित करू.
तेव्हाच ओकायोचे मास्टर तेथे येतात आणि त्यांना म्हणतात की नाही, हा सामना शेवटपर्यंत जाईल आणि हार जीत हे सामन्याच्या शेवटीच ठरेल. ओकायो उठतो, परत हा सामना सुरू होतो आणि आता ओकायो हा समोरच्या विरोधी स्पर्धकाला अत्यंत चतुर चातुर्याने पंच मारायला सुरुवात करतो आणि बघता बघता एक अशी वेळ येते की ओकायो या त्या विरोधी स्पर्धकावर भारी पडतो आणि हा सामना जिंकतो. प्रेक्षकातून जल्लोष उठतो. सर्व प्रेक्षक त्याला खांद्यावर उचलून घेतात, कारण कोणालाही अपेक्षित नव्हते की ओकायो ही स्पर्धा जिंकेल. ओकायो खाली उतरतो, पळत पळत त्याच्या मास्टरकडे जातो आणि त्यांना विचारतो, मास्टर, मी ही स्पर्धा, मी हा सामना कस काय जिंकलो मला काहीच कळत नाही. मी तर ह्या स्पर्धेमध्ये एकाच पंचच्या तयारीवर उतरलेलो होतो आणि माझा विरोधी स्पर्धक तो किती बुद्धिमान, किती बलशाली आणि किती चतुर होता आणि त्याला कुंफू आणि कराटेची प्रत्येक टेक्निक येत होती, तरीही मी हा सामना कस काय जिंकलो? तेव्हा त्याचे मास्टर त्याला सांगतात, ओकायो, तू हा सामना जिंकण्यामागे ना दोन कारण आहेत. पहिला कारण हा की जो पंच मी तुला शिकवलाय ना, तो पंच ह्या जगातला सर्वात शक्तिशाली पंच आणि हा पंच जगात खूप कमी लोकांना मारता येतो आणि त्याच पंचमध्ये तू महारत हासिल केलीस. आणि दुसरं कारण असं की ह्या पंचवर जर मात करायची असेल ना, समोरच्याला त्याचा डावा हात पकडून खाली आपटावं लागतं आणि येथे मात्र तुला तुझा डावा हातच नाही आणि म्हणून तू हा सामना जिंकला. आणि म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, गुरु बिन ज्ञान कहा, गुरु बिन ज्ञान कहा, उस ज्ञान का आदि न अंत यहाँ. गुरु बिन ज्ञान कहा, उस ज्ञान का आदि न अंत यहाँ. गुरु ने दी शिक्षा जहा, उठी शिष्टाचार की मूरत वहा, उठी शिष्टाचार की मूरत वहा. मैत्रिणींनो, या गोष्टीतून मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की शिक्षक हा कसा आपल्या विद्यार्थ्याच्या उणीवा बाजूला काढून त्याला शक्तिशाली बनवण्याचे कार्य करत असतो. मैत्रिणींनो, शिक्षक हा स्वतः अनुभवांचा विद्यापीठ आहे. जर तुम्ही शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टींचे तंतोतंत पालन केले ना, तर तुमच्या चरणामध्ये यश हे लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ह्या सामर्थ्यशाली शिक्षकाला मी पुन्हा एकदा नमन करते आणि माझ्या वाणीस विराम देत असताना एवढेच म्हणू इच्छिते की गुरु के जिसके मन में गुरु के लिए सम्मान होता है, जिसके मन में गुरु के लिए सम्मान होता है, एक दिन उसी के चरणों में ये जहां होता है, एक दिन उसी के चरणों में ये जहां होता है. धन्यवाद.